కనుక వాటిని దయచేసి సాయి సంస్థాన్ లాకర్లలో భద్రపరచుకోండి.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिल से कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये.
మీ చిన్నారి పొన్నారి చిట్టి బాబులను పాపలను, మీ విలువైన ఆభరణాలను, మీ డబ్బును జాగ్రత్తగా చూసుకోండి.
व्हिडिओ बघतच असाल तुम्ही रोजच्या. आता आलो आहे आम्ही शिर्डीमध्ये आणि शिर्डीत आलो साईबाबांच्या पुण्यभूमीत.
మీ ఏకాగ్రతకు భంగం రాకుండా సాయిని సేవించుకోండి.
तर इकडचा तुम्हाला परिसर दाखवणार आहे, कारण का इकडे मंदिरात वगैरे शूट करायला अजिबात अलाउड नाही आहे.
నిదానంగా
सो इकडचा आपण परिसर वगैरे बघू, तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे ना हे आहे ना पूर्ण नवीन इमारत बांधलेली आहे आणि इथून पूर्ण दर्शन रांग चालू होते आणि दर्शनासाठी रांगा वगैरे इकडे सगळ्या आहेत आणि दर्शनासाठी रांगा वगैरे आहेत. आणि तुम्हाला ॲक्च्युली आतमध्ये मोबाईल वगैरे न्यायला नाही, पण तुम्हाला मोबाईल लॉकर वगैरे भेटतील इकडे. मोबाईल लॉकर वगैरे ठेवू शकता. बघा इकडे आहे ना चप्पल स्टँड वगैरे आहे, या साईडला तुम्ही मोबाईल लॉकर वगैरे आहे इकडे लिहिलेलं आहे. तर फक्त पाच रुपये घेतात मोबाईल लॉकरचे, तर तुम्ही बिंदास ठेवू शकता. आणि आमचं दर्शन आता झालंय, सो दर्शन झालंय. जवळपास दीड तास गेला ना, दीड तास गेला, पण मस्त दर्शन झाला निवांत एकदम. आणि आता ब्लॉग बनवतोय, दर्शन झाला, कारण मंदिरात शूट करायला अजिबात अलाउड नाही, मोबाईलच नेऊन देत नाही. पूर्ण आहे ना गजबजलेला परिसर आहे. शिर्डी म्हटले की भक्तांचे रांगच्या रांगा लागतात आणि हा पूर्ण गजबजलेला परिसर. बघा कसे पेरू आहेत,
पन्नास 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 शंभर शंभर शंभर.
पन्नासला वाटा आहे हा. तर मित्रांनो शिर्डी म्हणजे पेरू आणि पे खास ते घेतोस ना जय पेरू घेतोय. हा बघा पन्नासला वाटा ना, हे पण वाटा पन्नासला.
खाऊन पहा ना, गावरान दादा, ते हायब्रिड नाही आहे. नाही, हे शंभर शंभरला.
ते मोठे आहेत ना ते शंभरला वाटा आणि हे छोटे पन्नासला वाटा.
ओरिजिनल आहे दादा.
गोड आहे, असं तुम्हाला सफेद दिसत असेल पण नुसतं गोड आहे. परिसर बघा किती गजबजलाय. हा हा तुम्हाला फोटो वगैरे काढायचा असेल ना तर डायरेक्ट इकडे फोटो काढून देतात हे भाऊ. किती रुपये घेता फोटो काढायचे?
शंभर रुपये फक्त, शंभर रुपये,
हा शंभर रुपयात तुम्हाला लगेचच्या लगेच ना पाच मिनिटात फोटो काढून भेटेल मित्रांनो इकडे आलात तर.
पाच मिनिटात.
असे बरेच तुम्हाला इकडे एरियात फोटोग्राफर मिळतील, तर असं ते करून देणार आहे. बघा साईबाबाच्या मूर्तीसमोर फोटो असं म्हणजे ते टेक्निकली मस्त करून देणार.
चल बा. हा मंदिर साईबाबांचा समोर दिसतोय तो मंदिराचा कळश. कितीला आहे रे? तर मित्रांनो पन्नास रुपयाला, मस्त आहे. अरे भाव बघा मित्रांनो, तो तिकडचा पन्नास रुपये बोलला, हा तीस रुपये बोलतोय लगेच. या साईडला बघा साईबाबांचा केवढा मोठा स्टॅच्यू आहे. अरे वा, जबरदस्त वाटतं. आणि मस्त फुलामध्ये ते मस्त डिझाईन केलेलं आहे. आणि इकडे पण साईबाबा आहेत. हे बघा ना मित्रांनो, इकडे आहे ना पन्नासच्या वाटे आहेत. आणि मी आहे ना हे बघा, हे पन्नासचे घेतले पाच मोठे मोठे, आणि तेवढेच याने आहे ना शंभरचे घेतले. म्हणजे तुम्हाला आहे ना फक्त दोन एक्स्ट्रा आहेत, पण तुम्हाला आहे ना रेट करता आला पाहिजे. म्हणजे दोन तीन ठिकाणी जायचं, मग तुम्हाला पण समजेल कशा प्रकारचं घ्यायचं. साईबाबांचं दर्शन वगैरे झालं, मस्त मार्केट वगैरे फिरलो आम्ही. आमचे सगळे माणसं पुढे गेले, आम्हाला भेटली नाही, चुकामुक झाली, कारण त्याने आम्हाला सांगितलेलं अगोदरच मोबाईल वगैरे घेऊन येऊ नका, पण आपल्याला शूट करायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही मोबाईल आणाय मोबाईल तिथे लॉकरमध्ये ठेवलेला आणि मग मोबाईल आम्ही आणायला गेलो. त्याच्यानंतर त्यांच्याने आमची चुकामुक झाली. आता आम्ही चाललोय, पेरू पण घेतले, त्यांनी पण घेतले यशनी. आणि इकडे चालला बघा, हा रोड आहे, हा मुंबई आणि नाशिककडे जाणारा रस्ता. सो साईबाबा इंटरनॅशनल हॉटेलच्या तिथे आहोत आम्ही आता. आणि ही जी बघताय ना समोरची बिल्डिंग, इमारत, ही नवीन आहे इमारत. तर आता आम्ही जातोय साई महाप्रसादाला, बघूया तिकडे जाऊन. कदाचित आमचे सगळे मंडळी तिकडेच गेले असते साई प्रसादाच्या इकडे, कारण दुपारची वेळ झालेली आहे आणि जेवायचं आहे. तर चला जाऊया तिकडे, बघूया महाप्रसाद आहे ना. समोर आहे साई प्रसादालय आणि इकडे मोफत जेवण असतो. मोठी जागा आहे जेवणासाठी आणि साई भक्तांसाठी खास मोफत जेवण. एक मिनिट. आणि या साईडला बघाल ना, साईबाबा जेवण बनवत आहेत अशी त्यांनी प्रतिकृती केलेली आहे इकडे.
हा बघा, इकडे आल्यानंतर ना मोफत पास जेवणाचं, भोजनाचे ते इथे तुम्हाला फ्रीमध्ये हां काउंटरला आहे ना कुपन भेटणार. तर आम्ही घ्यायला आलोय. तर मित्रांनो हे बघा, हे पास आहे. तर आम्ही दोघे आहोत, तर दोनच काढले आम्ही तिकीट आणि इकडे जायचं आहे. ही लाईन महाप्रसादासाठी आहे, पण पटापट होतात एकदा ते झालं की. आम्ही पण लाईन लावले महाप्रसादाला. महाप्रसादीला गर्दी बघा किती आहे आणि आपला गर्दी ना, म्हणजे एक टाइम मला मला वाटतं चारशे पाचशे लोक सुटत असतील. महाप्रसाद. तर मित्रांनो जेवण करून आलो आणि आता हा बघा इकडचा मार्केट. तर हा बघा इकडचा मार्केट आहे पूर्ण, सगळ्यांची शॉपिंग वगैरे चालू आहे. आणि परत आता जातोय, आपल्या गाडी आहे तिकडे. हम्म इकडे आहे Shirdi bus depot, S T depot. आणि आता आम्ही शिर्डीतून निघालोय. या साईडला साईश्रम भक्त निवास आहे. अगदी एकाच किलोमीटरच्या अंतरावर पण नसेल ना, एकाच किलोमीटरच्या अंतरावर आहे हे. मोठा, खूप मोठा आश्रम आहे निवास. हे बघा, डेपो पासून थोड्याशाच अंतरावर आहे, एस टी डेपो पासून. आता निघतोय शिर्डीतून आम्ही. कुठे जायचं आहे आता?
आता जायचं आहे शनी शिंगणापूर.
तर ही शिर्डीतली व्हिडिओ इथेच थांबवतो. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.